Kolhapur गगनबावडा मार्गावर भामटे ते दोनवडे दरम्यान संबंधित ठेकेदारानं पाचशे झाडं लावली आहेत. मात्र झाडांना संरक्षण जाळी नसल्यामुळं झाडं खराब झाली आहेत. या झाडांना संरक्षण जाळी लावावी तसंच आणखी पाचशे झाडांची लागवड करावी अशी मागणी Kolhapur गगनबावडा वृक्ष संवर्धन समितीच्या बैठकीत करण्यात आली आहे. Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि मजबूतीचं काम सुरू आहे. या दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूचे हजारो वृक्ष तोडले आहेत. या ठिकाणी नवीन झाडं लावण्याचं ठरलंय. ठेकेदार कंपनीनं चिंचवडे, भामटे, कळंबे, कळे, मरळी, वाकरे, दोनवडे या ठिकाणी वृक्ष लागवड केली आहे, पण त्याला संरक्षण कुंपण लावलं नसल्यामुळं ही झाडं खराब झाली आहेत. याबाबत पर्यावरण प्रेमींनी भामटे इथं बैठक घेतली होती. पर्यावरणप्रेमी कार्यकर्त्यांनी वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचं नियोजन केलंय. संबंधित ठेकेदारानं लावलेल्या झाडांना संरक्षण जाळी बसवावी तसंच आणखी पाचशे झाडांचं रोपण करावं अशी मागणी डॉक्टर इंद्रजित पाटील यांनी केली. झाडांवर वेली चढल्या असून झाडांच्या सभोवताली खुरपणी करून खतं द्यावीत अशी मागणी जयंत पाटील यांनी केली. अपूर्ण रस्त्याची कामं पूर्ण करावीत असं सरदार तडुलकर यांनी सांगितलं. येत्या आठ दिवसात नवीन पाचशे झाडं लावण्यासह सर्व झाडांना संरक्षण जाळी बसवण्याचं आश्वासन ठेकेदार मदन पाटील यांनी दिलं. यावेळी परशुराम पाटील, दिग्विजय पाटील, अस्तिक पाटील, रमेश देसाई, संदीप यादव, पी डी देसाई, विजय ठाकूर उपस्थित होते.